नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही गावाकडे आलतो आणि बघू शकताय श्री किती तिथं खेळते. श्री बघा, श्री खेळते तिथं आणि मिरच्या तोडते तिथं. गावाकडे आलोय, गावाकडचं वातावरण भारी आहे, पण रेंजच नाही, रेंजच नाही, अजिबात सुद्धा रेंज नाही. मला मला लय लांब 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 जावं लागते व्हिडिओ अपलोड करायला. बघूया आता काय करता येईल. चल चल, हे तोडते मिरच्या बघा, इथे मिरच्या आहेत, मिरच्या तोडते. चल तिकडं, चल मम्मा का. जेव्हापासून इकडं आली तेव्हापासून अशीच खेळते. मांजराच्या मागं लाग, कुठं काय कर, कुठं काय कर, नुसतं रात्रीच रडते.
कुठे चाललं?
आता मांजराच्या मागं जाईल बघा. श्री काय करतोय तो? कुठं चावलं म्याव? तिथं चावलं होय तुला म्याव? अं, गेलं म्याव. बायकोनं काय तर तोडून आणलंय रानात. काय आणलं ग? हे बघा, दोडका घेऊन आली रानातले. इथले इथं इथले इथंच भाजी करायची आणि इथले इथंच खायची आणि इथले इथंच भांडणं करायची आणि जायचं फलटणला.
फ्रेश दोडका आहे मंडळी, बघू शकता. हा तोडून आणलाय आता ह्याची भाजी.
मोठा एक चांगला होता आई म्हणते. गावाकडे आल्यावर मंडळी ही जी मजा असते, उठायचं दहा वाजता, करायचं अकरा वाजता. श्री काय करतो?
श्री ताप देत नाही, श्री पायात लोळत नाही, करायचं खायचं सुधारचं व्हायचं काहीतरी.
हं.
आणि हट्टीपणा लय करती, लय नुसतं रडती.
श्री
आताच मागं लागलेली आत्या शाळेत गेली.
नाही, श्री नाही रडत. तू रडते रडते म्हणल्यावर श्री रडतच बसेल. तू म्हण हसते हसते. पॉझिटिव्ह बोल जरा श्रीला. काय करताय तुम्ही इथं?
श्रीला खायला जाते.
श्रीला खायला पूर्णपणे.
अशी बाहेर पळते.
हे बघा मध्ये काय बांधलंय. हे प्रिशाचा झोका, हे श्रीचा झोका, असे दोन झोके बांधले.
आधी एकच होता, असे दोन, आता दोन बांधलेत.
दोन बांधलेत आता.
अं,
तुझा आवाज कदाचित अ, येणार नाही व्यवस्थित, कारण आपला माईक आहे ना
शी, शी, अळ्या.
श्रीनं तोडलाय आणि आता आपण एअरपॉड्सनं करतोय ऑडिओ शूट, त्यामुळे नॉईस नॉईस कॅन्सलेशनमुळे तुमचा आवाज येणार नाही व्हिडिओमध्ये. खायला चारायचं स्ट्रगल बघायचंय का मित्रांनो तुम्ही? हे बघा, हे असं आहे स्ट्रगल, खायला चारायचं स्ट्रगल. श्री खाऊच खात नाही, तिला खायला चारायचं स्ट्रगल. असं सारखं रोज खायला चारायला लागतं तिला. अजिबात खाऊ खात नाही ते. एक घास खाते इकडे पळते, एक घास खाते तिकडे पळते, असा विषय आहे तिचा, है ना. हे बघा मम्मा, हे बघा मम्माचं स्ट्रगल. श्रीला खाऊ चारायला पडला पडला श्री. असाही विषय. अशामुळे ना तिची तब्येत होत नाहीये. आहे ना मी प्रिशाची मम्मा, अशामुळे श्रीची तब्येत होत नाहीये, तर त्याच्यासाठी काहीतरी काहीतरी उपाय शोधून काढला पाहिजे. काय हे बघा, हे खातच नाही व्यवस्थित, सांडलं खाली, थुकून टाकते, थुकून, अक्षरशः थुकून टाकते. है ना, है ना श्री?
नुसतं खेळायचंय तिला. आता नुसतं खेळणार ती, त्यामुळे रड रड रडणार. आणि आता चला, मीटिंग आहे आपल्याला, तेवढी मीटिंग करूया. बाजरी वाते बाजरी. घरी आल्या आल्या आम्हाला काम लागलेलं आहे. मला काम केल्याशिवाय आम्हाला आण देत नाही ती इथं. आता ही बाजरी उचलायची आणि वाळू घालायची सगळी बाजरी. एवढी सगळी पुते आहेत ना, तेवढी सगळी वाळू घालायची. काय म्हणते पोटात दुखल. अशी मी ठेवली, अशी घेतली, अशी नेणार आता आणि व्हिडिओ पण काढणार. असं ही आहे बाजरी. आता ही बाहेर नेऊन ठेवायची आहे. बघा, थांबा दाखवतो तुम्हाला कुठे ठेवणार आहे आम्ही, वाळू घालणार आहे. श्रीला इथं झोपवली पाण्यात. बघा माग प्रचंड ऊन आहे, प्रचंड. त्यामुळं प्रचंड ऊन आहे ग, त्यामुळं बाजरी वाळत घालायचा प्रोग्राम बनवलेला आहे आम्ही. थांबा, ये या, श. हे बघा, इथं बाजरी वाळत घालायचा प्रोग्राम बनवणार आहे आम्ही. काम करता करता मला उठवले आणि बाजरी बाहेर व्हायला लावली. दोन पोती आणली बारकी बारकी. मला दम भरला, लय दम भरला. चला आता तिसरा आणूया. चलो थांबा, आता ही सगळी बाजरी मी नेतो डोक्यावर. सगळी पोती आणलेली आहेत मी अशा तऱ्हेनं. मी एकट्यानं सगळी पोती आणलेली आहे तिथं बाजरी वाळत घालायला. आता इथं बाजरी वाळत घालायचा कार्यक्रम चालू आहे. बघा इथं बाजरी बाजरी वाळत घालतात. एवढी सगळी बाजरी आजच का काढलंय पण. आणि इथं कांदा पूर्णपणे कांदा सडलाय बघा मित्रांनो, हे बघा पूर्ण कांदा सडलाय. वास येतोय त्या कांद्याचा. होय, आजच का काढली बाजरी वाळत घालायला?
कडक ऊन आहे ना मग.
कडक ऊन पडले म्हणून का? हा, तुम्हाला परत कधी घालू वाटली नाही का? मला काम आहे ना.
मला दिवाळीचा दिवाळीचा बाजार आणायचा.
तर माणसं कशी चालली ती गावाला दिवाळीला. चला चला मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे. तर आपला स्वतःच काम करत बसूया. थांबा जरा मोठ्यानं बोलत जावा व्लॉग मध्ये. व्लॉग मध्ये मोठ्यानं बोलायला लागतं. इथं चांगलं येते बघ, इथं अत्यंत चांगली पिक्चर क्वालिटी येते, कारण आता मी सावलीत आलेलो आहे. उन्हात खरंच अं, जास्त हे होतंय.
तर मग मंडळी आता वाजलेले आहेत साडेतीन. श्री उठली, तिला खायला घातलं, तिने पराक्रम केला, खेळली. देवाऱ्यावरचं सगळं कुंकू हळद सगळं पालथं करून झालं, काडीपेट्या विस्कळून झाल्या. म्हणलं आता घरी उद्योग करण्यापेक्षा तू चल आता दुकानावरती, म्हणून तिला आता मी घेऊन चालली आहे दुकानावरती. खूप मजा करते, खेळायला तिला खूप लागतं, त्यामुळे आम्ही आता चाललेलो आहे दुकानावर. ही बघा मंडळी, फोनमधलं सेटिंग बदलूपर्यंत मॅडमनी जुली घेतलेली आहे आणि तिखट बॉबी घेऊन चाललेले आहेत. आता सरळ रस्ता धरतात. थांब उतरून देते, थांब, मला माहित होतं तो पडणार आहे.
Bye Shri, bye Shri, bye. ओ श्री काव आला, ओ काव आला. चालूच आहे. <laughs> बाय श्री. आई.
मित्रांनो, तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आपण लॉग आउट केलेलं आहे, म्हणजे नाही केलं तसं अजून. थोडं पाच मिनिटं म्हटलं वॉकिंगला येऊया, थोडं म्हणलं चालावं ना. इकडून बघा सनलाईट पण चांगली येते, कारण आता गोल्डन आवरचा पिरियड आहे. आता थोडंसं हे खाली जाईल, आता सूर्यास्त होईल लवकरच. बघा इथं आहे सूर्य, तर सूर्यास्त होईल लवकरच. त्यामुळे मी म्हटलं आता बाहेर येऊन थोडंसं व्हिडिओ बनवूया, कारण आता आपण दिवसभर काय काय केलं काय काय नाही. ते बघा कावळा ओरडतोय, तुम्हाला दाखवतो थांबा. वरच वरच कावळा ओरडतोय, दाखवतो तुम्हाला. ते बघा का डायरेक्ट कावळा ओरडतोय ऐका, आमच्या घराच्या खांबाच्या वर आहे कावळा, त्या तिथंच ओरडून येऊ द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा गावठी लाईफ, नक्की सांगा. आणि आमचा व्लॉग आजचा वा- आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला तेवढं आमच्या सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबा श्री दाखवतो. श्री बाय कर, बाय बाय कर, बाय बाय करा मला. ए माकडा.
पप्पाला पप्पाला.